रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण घटस्थापनेनिमित्त जबरदस्त देवीचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची. रूपाईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान, रूपाईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. हसरीला जरी दिसते साजरी खान ही रत्नाची, हसरीला जरी दिसते साजरी खान ही रत्नाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची. चैत्र पुनवेची चांदणी रात, भक्तांच्या मळ्यात खेळती पोत. चैत्र पुनवेची चांदणी रात, भक्तांच्या मळ्यात खेळती पोत. आई गुणगान पायी ऋणझुन साद येते पैंजणाची, आई गुणगान पायी ऋणझुन साद येते पैंजणाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, हायलय गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायलय गुणाची अंबा मोठ्या मनाची. वाऱ्यावानी वाहे भक्तांचा थवा, लाख दुखाची देते ती दुवा. वाऱ्यावानी वाहे भक्तांचा थवा, लाख दुखाची देते ती दुवा. धरी छाया हीच आदी माया माता माऊली दिनाची, धरी छाया हीच आदी माया माता माऊली दिनाची. हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची, अंबिका चंडिका रेणुका कालिका हायले गुणाची. हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची, हायले गुणाची अंबा मोठ्या मनाची.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.